आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा मध्यरात्रीच्या सुमारास दिव्याने झोपडीस आग लागून झालेल्या घटनेत झोपडीमध्ये झोपलेल्या वृद्ध महिलेचा जळून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना बागलाण तालुक्यातील किकवारी येथे घडल्याने परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत समजलेली हकीकत अशी की बागलाण तालुक्यातील किकवारी येथील माता डोंगर शिवारातील काल मध्यरात्री सुमारास पेटता दिव्याने अचानक आग लागली होती. त्या आगीत झोपडीत फुलाबाई रामदास पवार वय 82 ही वृद्ध महिला एकटीच झोपली होती. घरात वृद्ध महिलेशिवाय कोणीही नव्हते. त्यामुळे आगीची कल्पना घरात झोपलेल्या वृद्ध महिलेला समजली नाही. त्यामुळे ती वृद्ध महिला या घटनेत जळून खाक झाली आहे. रात्रीची वेळ असल्याने आग विझवण्यासाठी कोणीही लवकर आले नसल्याने वृद्ध महिलासह झोपडी जळून खाक झाली आहे. या घटनेने किकवारी परिसरात चांगलीच हळहळ व्यक्त होत आहे. याबाबतची माहिती वृद्ध महिलेच्या जावयाने सटाणा पोलिसांना कळवले असता सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक बाजीराव पोवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत यांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून सटाणा पोलिसात आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक बाजीराव पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत पुढील तपास करत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.